नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खूप काही धडपड चालली आहे आणि बरेचसे लोकांचे आता जवळजवळ चॅनल म्हणजे 1000 सबस्क्रायबर, त्याच्यानंतर वॉच टाईम जवळ होतो आहे आणि सर्वांची धडपड आहे ही वॉच टाईम पूर्ण करण्याची. ठीक आहे, चांगलं आहे आणि खूप बरं पण वाटतं आहे की वॉच टाईम जवळजवळ लोकांचा होत आला आहे. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला दोन चॅनल आपल्याला सपोर्ट करायचा आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, थंबनेलवरती तर तुम्हाला माहिती आहे वॉच टाईमसाठी सगळी धडपड आहे आणि खरं आहे, ज्या वेळेला आपलं 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले की सगळ्यांनाच वाटतं आता आपण वॉच टाईमच्या मागे लागलं पाहिजे. आता हा वॉच टाईम कसा कसा तयार करायचा हा प्रत्येक विचार आपापल्या तऱ्हेने करतो आहे. बरं वाटतं आहे, काय लाईव्ह घेत आहेत, काय आपल्या व्हिडिओमधून होतं आहे तयार, आपल्या एकमेकाचे व्हिडिओ बघून. आणि एक तुम्हाला एक सांगतो मित्रांनो की जो आपला व्हिडिओ आहे की वॉच टाईम तयार कसायचा माझा व्हिडिओ आहे तो पण एक बघा तुम्ही. कारण असं जर सर्वांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या परीने जर आपण वॉच टाईम तयार केला तर मी एक सांगतो मित्रांनो की प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक यूट्यूबर लवकरात सक्सेस होऊ शकतो. म्हणून म्हटलं आज तुम्हाला आपण ह्याच्यावरती बोलूया, वॉच टाईम कसा करायचा तो. तर आता आपण वॉच टाईमवरती बोलायचंच आहे. कसं करूया माहिती आहे मित्रांनो, तुम्ही जो वॉच टाईम तयार करताय तर जेवढे आपले चॅनलवरती आहेत सगळे, तर तुम्हाला मी सुरुवातीपासूनच बोललेलो आहे की आपल्या लोकांचा वॉच टाईम तयार करा ज्यांचे 1000 सबस्क्रायबर झालेत आणि ज्यांनी कमेंट्स केलेत ना मित्रांनो की मला एवढा तयार कमी पडतो आहे, दुसऱ्यांनी सांगितलं एवढा कमी पडतो आहे, तिकडे थोडंसं लक्ष द्या. का लक्ष द्या म्हटलं की तो एक एक बाहेर होऊ दे, त्याचं चॅनल मॉनिटाईज होऊ दे, हे आपलं पहिले तुम्हाला सांगायचं आहे पहिल्या वेळेला. का कारण तो एकदा झाल्याच्या नंतर तो परत म्हणजे जो बोलतात ना ताकदीने तुम्हाला मदत करेल की बाबा चल मी आता बाहेर पडलो, आता आपल्या दुसरे जे राहिले त्यांना आपण सपोर्ट करून त्याचा कसा तरी वॉच टाईम तयार करूया. आणि हा तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की लाईव्ह करा छान तुम्हाला. आणि लाईव्हमध्ये जेवढे आपले लोक आहेत, एक तुम्हाला लक्षात ठेवा, यूट्यूबवरती आपल्या फॅमिली ग्रुपवरती जे माझे यूट्यूब फॅमिली आहे एवढी लोकं आहेत, तर त्या लाईव्हवरती जावा, लगेच त्याचा वॉच टाईम पण तयार होईल. जर तुम्ही सगळ्यांनी जर विचार केलात का नाही होणार वॉच टाईम तयार? व्हिडिओ बघितलास तर आणखी उत्तम व्हिडिओ पण बघा, त्याच्या लाईव्हवर पण जा एकमेकाच्या, आणि काय 1 2 4 नको, भरभरून जे आहेत आपल्याकडे, भरपूर आहेत आपल्याकडे आता, त्यांनी सगळ्यांनी टायमिंग बघा कोणाचा काय आहे तर आपल्याला लगेच कळतं आहे. त्या ह्याला जरी 5, 50, 100 एका एका ह्याच्यावरती गेले, तुमचा वॉच टाईम बघा फटाफट होतोय की नाही. तो एकदा त्याचा वॉच टाईम तयार झाला, त्याचं चॅनल मॉनिटाईज झालं, तो एकदा बाहेर आला, नक्की तुम्हाला आणखी सपोर्ट ताकदीने करेल. म्हणून सपोर्टशिवाय काय नाही, सपोर्ट आहे तर सगळ्या गोष्टी. आणि मेन म्हणजे व्हिडिओ पण बघा, त्यांचे व्ह्यूज पण वाढले पाहिजेत. फक्त आपण चॅनलला सबस्क्राईब केलं म्हणून होत नाही आहे, कारण व्ह्यूज पाहिजेत. व्ह्यूज झाल्याच्या नंतर जर त्याने एखादा 10 किंवा 15 मिनटाचा व्हिडिओ बघितला, तो पण जवळजवळ जास्त वेळ बघा, त्यावेळेला त्याचे $10 झाल्याच्या नंतर त्याला पिन येईल, तोपर्यंत येणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण कसं आता जसं आपण ताकदीने काम करतोय 1000 सबस्क्रायबर आणि वॉच टाईमसाठी, तसाच चॅनल मॉनिटाईज झाला त्याच्यापेक्षा तुम्हाला डबल काम करायचं आहे. हे लक्षात ठेवा मी काय सांगतो ते, डबल काम डबल मेहनत करायची आहे. त्यावेळेला तुमचं हे चॅनल बोलतो ना आपण मॉनिटाईजसाठी झालं, पण जोपर्यंत तुमचे $10 होत नाही तोपर्यंत तुमचा काय पिन येत नाही आहे. बघा तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहे तुम्ही, जरा चेक करा यूट्यूबचं काय पॉलिसी आहे ते बघा जरा, तेव्हा तुम्हाला समजेल. आणि त्यानंतर तुम्हाला एक काम करा, आपापले व्हिडिओ तर बघूनच पण वॉच टाईम होतो आहे, लाईव्हने वॉच टाईम होतो आहे. त्याच्यानंतर जर आणखी एक आहे तिसरा, जो मी व्हिडिओ बघा मागे टाकला आहे आपल्या याच्यावरती, तो व्हिडिओ कुठचा आहे, वॉच टाईम तयार कसा करायचा, तो एक करा. म्हणजे तिन्ही मिळून जर तुम्ही एकत्र सर्वांनी काम केलं तर काय माणूस आपला यूट्यूबवर सक्सेस होणार नाही आहे. सगळं सक्सेस तीन तीन आहेत आपल्याकडे, बघा तुम्ही, बघा विचार करा अजून, आणि एका एकाला बाहेर काढायचा प्रयत्न करा आणि त्याला चॅनल मॉनिटाईज झालं तो नक्की तुम्हाला सपोर्ट करेल. आणि ज्यांनी तुम्हाला केलं की बाबा नाही मला वॉच टाईम कमी करतं, जसे जसे येतील, जसं वॉच टाईम वाटतं तसे तसे लोक आपल्याला कमेंट्स करतील, मला वॉच टाईम कमी पडतो आहे, हेल्प करा, लगेच त्याच्या चॅनलवरती जायचं, त्याला सपोर्ट करायचा. असं घेऊन एका एकाला आपण पुढे जाऊया मित्रांनो. आणि सांगतो मित्रांनो, व्हिडिओ बघायला कंजूशी करू नका, प्रत्येकाला गरज लागते. मी सारखं सारखं सांगतोय तुम्हाला, जेवढे आपल्या आलेत ना यूट्यूबवरती सगळेजण आपल्या करिअर बनवायलाच आलेलं आहे यूट्यूबवरती. आणि आपल्याला जॉईन जे झालेत, जे आपली फॅमिली तयार झाले, ते का झालेत की बाबा इथे काहीतरी आपल्याला सबस्क्रायबर म्हणा, वॉच टाईम, ह्या दोनच गोष्टी आहेत, व्ह्यूज पण मिळतील. का आपण कंजूसपणा करायचा? प्रत्येकाचा व्हिडिओ तुम्हाला मी म्हटलेलंच आहे, आपल्याला भारतात नाही आहे कोण साथीला, आपण हे छोटे मोठे आहेत ना बाबा, हेच आपण एकमेकाला सपोर्ट करू शकतात. म्हणून तुम्हाला सांगतो की त्या ज्यांनी ज्यांनी तुम्हाला कमेंट्स करतील, जे जे तुम्हाला सांगतील की बाबा मला वॉच टाईम कमी पडतोय, मला सबस्क्रायबर थोडे कमी पडतात, लगेच त्या चॅनलवरती ज्याची कमेंट बघायची. आणि एक बघा सांगतो तुम्हाला आणखी, त्याला तर आपल्याला सबस्क्रायबर आणि त्याचा वॉच टाईम तयार करायचाच आहे.
परंतु खोटं बोलायचं नाही की जर त्याचे 100 असतील किंवा तास झाले असतील किंवा 200 तास असतील किंवा 500 तास झाले असतील इकडे तिकडे आणि तो बोला नाही मला कमी पडतात कमी पडतात, तसं नाही मित्रांनो. जर 1000च्या आतमध्ये जर कमी पडत असेल वॉच टाईम त्यांनीच कमेंट करा मला बाबा 1000 500 कमी पडतो आहे. आणि जर त्याचे जर 500 आणि 1000च वॉच टाईम झाला असेल तर खूप त्याला वेळ लागेल की लगेच होत नाही असा. तरीसुद्धा जो कमी आहे त्यांनी कमेंट्स करून सांगा की मला वॉच टाईम कमी पडतो आहे. अशा व्यक्तींना त्या चॅनलवरती जाऊन त्याचा वॉच टाईम करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असंच सगळ्यांनी घडून मिळून फॅमिली आपली आहे त्यांनी एकत्र येऊन एकमेकाला सपोर्ट करा. मित्रांनो, इथेच व्हिडिओ संपवतो.